नमस्कार. कसा होता बरं तुमचा योगनिद्रेचा अनुभव? तुम्हाला शांत वाटलं का? योगनिद्रा ध्यान अभ्यास नऊ मिनिटं तुम्ही मनपूर्वक करू शकलात का? आणि जर तुम्ही योगनिद्रेची शांती अनुभवली असेल तर तुमच्यासाठीच आहे ही पुढील गाढ झोप थेरपी. होय, गाढ झोप थेरपी हा सहा आठवड्यांचा कोर्स आहे आणि हा कोर्स तुम्हाला मिळवून देईल शांत झोपेची सवय. लक्षात घ्या, लहानपणी आपण सर्वांनीच गाढ आणि शांत झोपेची सवय अनुभवलेली आहे. पण मग असं नेमकं काय झालं की ही सवय आपण पार विसरून गेलो? आता आपला अनुभव असा असतो की एकतर पटकन झोप लागत नाही, खूप वेळ तळमळण्याचा अनुभव असतो आणि मग केव्हा तरी डोळा लागतो आणि मध्यरात्री अपरात्री जर जाग आली ना तर पुन्हा झोपणं केवळ अशक्य होऊन बसतं. तेव्हा मित्रांनो, जर पुन्हा तुम्हाला त्या लहानपणीच्या गाढ झोपेची सवय निर्माण करायची असेल तर या सहा आठवड्याच्या थेरपीचा अभ्यास तुम्ही नक्की करा. या थेरपीची सविस्तर माहिती आणि रूपरेषा या व्हिडिओ लिंकच्या खाली मी देत आहे. आपण सर्वांनी सहा आठवडे ही थेरपी घ्यावी आणि गाढ आणि शांत झोप पुन्हा एकदा प्राप्त करून घ्यावी. आणि खूप सोपं असणार आहे. जसा तुम्ही योग निद्रेचा अनुभव घेतलात त्याचप्रमाणे ही थेरपी सुद्धा सोपी असणार आहे. तेव्हा मी अजय जोगळेकर, ध्यान शिक्षक, या नवीन कोर्ससाठी, या नवीन सहा आठवड्याच्या थेरपीसाठी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. स्वागत आणि खूप खूप शुभेच्छा.